नमस्कार. आमदार निलेश लंकेंना राजकीय पाठबळ पडणार कमी, त्यामुळे लंके धोक्यांच्या रेषेवर. निवडणूक ग्रामपंचायतीची असो वा लोकसभेची, मताची जुळवणी करण्यात जो पक्ष आणि उमेदवार यशस्वी होतो तोच विजयाची माळ गळ्यात पाडून घेतो. आणि हे साधे सोपे वाटणारे गणित असले तरी त्यासाठी अनेक वर्ष बेरजेच्या राजकारणाचे गणित जुळवावे लागते. अनेकदा यंदाची हवा आहे, त्याच्या सभेला मोठी गर्दी दिसते, अमुक नेत्याभोवती खूप गरडा असतो आणि त्याच्या निवडणूक पक्ष कार्यालयात कार्यकर्त्यांचा मोठा राबता आहे, अशा चर्चेंना वेव फुटते. मात्र अनुभवी राजकीय विश्लेषक अशा हवेवर होणाऱ्या चर्चेला अजिबात महत्त्व देत नाही. निवडणूक ही हवेवर लढता जरूर येते, पण जिंकता येतच नसते. निवडणूक लढायची असेल तर मतदारसंघात तुमचे कार्यकर्ते, नेते, विविध समाज संघटक याची बांधणी आवश्यक असते. पूर्वानुभव असावा लागतो. आता हे सांगण्याचे कारण म्हणजे नगर दक्षिणेत एकीकडे भाजपकडून विद्यमान खासदार सुजय विखे पुन्हा एकदा मैदानात आहेत. भाजपाची पक्षीय आणि संघटनात्मक ताकद आणि जोडीला विखेंच्या कार्यकर्त्यांची गाव पातळीवर कार्य करत असलेला मोठा संच, गाव पातळी ते तालुका पातळीवर असलेले कार्यकर्ते आणि स्थानिक नेत्यांचा पाठिंबा पाहता सुजय विखेंना निवडणूक जड जाणार नाही असं चित्र आहे. या उलट निलेश लंके यांच्याकडे केवळ पारनेरच्या आमदारकीचा केवळ पाच वर्षाचा अनुभव पाठीशी आहे. ते ज्या पक्षाकडून निवडणूक लढणार त्या पक्षात आणि त्यांच्या आघाडीतील एका पक्षात अगोदरच मोठी फूट पडली आहे. तालुक्यातील किती नेत्यांनी सोबत आणि साथ मिळेल याची शाश्वती जशी अवघडच दिसून येते. तीन मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत, तर कर्जत, जामखेड आणि विधान परिषदेत आमदार राम शिंदे यांचे चार आमदार आहेत. राधाकृष्ण विखे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. श्रीगोंद्यात नागवडे, नाहाटा असे दोन मोठे पॉकेट विखेंसाठी सज्ज आहे. शेवगाव माथर्डीमध्ये घुलेबंधू विखेंचीसाठी पूर्ण ताकद लावणार आहेत. भाजपाचे सर्व गट सुजय विखेंना एकत्र केले आहेत. राहुरी नगरमध्ये माजी मंत्री आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले सुजय विखेंसोबत सावलीसारखे उभे आहेत. नगरमध्ये आमदार संग्राम जगताप पूर्ण शहरावर एक हाती वर्चस्व ठेवून असून विरोधातील अनेक नेते मदतीसाठी त्यांनी राखून ठेवल्याची चर्चा आहे. राहिले पारनेर येथेही भाजपाचे संघटक मजबूत झाले आहे. सुजित झावरे यांनी मैत्रीला जागून काम करणार असल्याचे स्पष्ट केलं आहे. एकूणच लंके प्रसारमाध्यमात चर्चेत भले असतील तर सुजय विखे ग्राउंडवर आपली ताकद पक्की करून ठेवण्यात मग्न आहेत. मग या परिस्थितीत निलेश लंके यांच्या पाठीमागे राजकीय पाठबळ पुरेसे असणार का, हा प्रश्न असून त्यावर त्यांच्या हार जितेचे गणित ठरणार आहे.
कुठेतरी निवडणुकीची घोषणा झालेली असताना आणि भाजपकडून सुजय विखे पुन्हा मैदानात अधिकृत उतरले असताना निलेश लंके यांची गाडी पक्षप्रवेशाचे गूढ या ठिकाणीच अडकून थांबलेली दिसून येत आहे. अशातच सद्य परिस्थितीत लंके धोक्याच्या रेषेवर असल्याचे मत राजकीय विश्लेषकांचे आहे. म्हणूनच भाऊ तोरसकर सारखा ज्येष्ठ राजकीय अभ्यासकांनी निलेश लंके लढत देतील पण जिंकून येणार नाही असंही मत यावेळी नोंदवलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.